महाराजांनी चंद्रराव मोर्याचा पाडाव केला जावळीवरून. महाराज रायरीवर आले. चंद्रराव मोरे रायरीवर पळाला.
हां.
रायरी हा किल्ला. महाराज इथे आले त्या चंद्रराव मोर्याचा पाठलाग करत. महाराजांनी चंद्रराव मोर्याला सांगितलं की हात रुमाले बांधून खाली ये, हातात हातात रुमाल बांध आणि तू खाली ये, म्हणजे तू शरण जा आम्हाला. आणि हे धर्मकार्य आहे, हे देव देश कार्य आहे, तू आम्हाला सामील हो. तुला वतन नाही भेटणार, कारण वतनदारी आम्ही बंद केले. एकदा वतन दिलं की तुम्ही वतनावर प्रेम करता, देशावर मग प्रेम करत नाही,
देशावर नाही करत, बरोबर.
हा.
त्यामुळे वतन नाही मिळणार, तू ये. पण त्यांनी त्याचवेळी काही पत्र पाठवली विजापूरच्या आदिलशाला की मी असं असं अडकलोय, तू ये आणि मला सेव्ह कर, मला वाचव.
हा.
हं.
पण ही पत्र आपल्या नेमक्या गुप्तहेरांनी पकडली आणि ती भेटली सगळी महाराजांना.
हम्म.
महाराजांनी याला पकडला आणि ह्याचा शिरच्छेद केला.
हा, मारून टाका.
हो.
मारून टाकल्यानंतर मग रायरी महाराजांकडे आला. रायरी महाराजांकडे आल्यानंतर महाराजांना इतका आवडला. मग सभासद बखर, जो बखरकार होता महाराजांकडे, तो लिहितो, राजा खासा जाऊन पाहता गड बहु उच्च खोट, गडाचे कडे चौतर्फा तासिल्याप्रमाणे दीड गाव उंच, पर्जन्यकाली कडियावरी गवत उगवत नाही, धोंडा ताशीव एकच आहे, दौलताबाद पृथ्वीवर चखोट गड करा, परंतु उंचीने थोटका.
हं.
दौलताबादचे दशगुणी गड उंच पाहून राजे संतुष्ट जाहले आणि म्हणले, तख्तास हाच गड करावा किंवा तख्तास हीच जागा राखावी.
हं. हं.
इतका आवडला. पहिल्या नजरेत प्रेम होणं काय असतं त्यासाठी आम्ही हा उदाहरण देऊ शकतो.
हं.
ते लैला मजनू हीर रांझा झाले किंवा नाही इतिहासात कदाचित आम्हाला नाही माहिती. ज्युलिएट आणि कोणते, हा रोमिओ ज्युलिएट झाले की नाही आम्हाला माहिती नाही आहे.
Romeo Juliet.
पण रायरी आणि शिवराय हे मात्र आमच्या इतिहासात झाले. आम्ही प्रेमाचं ते उदाहरण देऊया, आम्ही आमच्या पुढच्या पिढींना ते सांगूया. ते असं आहे, आम्ही ही उदाहरण देऊया.